आम्ही व्यापाऱ्याच्या विरोधात सुद्धा नाही आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही पण जिथं कुठं चुकलं असत त्याच्या विरोधात मात्र आम्ही आहोत काल हे आंबेडक ठरा एस आंबेडकरी तरुणाला तरुणाच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी आपण जे कोपरेशन केलं आंबेडकरी टार्गेट करण्यात आलं साहेब आंबेडकरी वसाहतीमध्ये जाऊन घरात घुसून लहान लहान लेकर लहान मुली सोबत महिले सोबत प्रचंड मारहाण करण्यात आली आहे आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले साहेब प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं रामशास आठवले येणार आहेत सगळा महाराष्ट्र पेटवायचा का तुम्हाला महाराष्ट्र पेटवू नका आणि सगळ्या जर आले तर तुमची काही खैर नाही मात बात आम्हाला कमजवू शकलो नका आज रामचे अनेक नेते फोन करणार आहेत प्रकाश आंबेडकर बोलले रामदासजी बोलले मी म्हणलं कायदा साहेब परभणी आम्हाला शांत करायची परंतु तुम्ही हे बॉम्बिंग ऑपरेशन थांबवा आमच्या वस्तीत जर कोणी जर एसआरपी घुसले तर आम्ही आदर दिला तर त्याची काय खरं नाही परंतु आम्ही गुन्हेगाराचं समर्थन करणार नाही तुम्ही सांगा भीमनगरचे एवढे आरोपी आहेत तुम्ही सांगा पिले तर श्रीनगरचे एवढे आरोपी आहेत ते आरोपी आम्ही तुमच्या ठाण्यात आणून बसूच आहे आणि एक देव माणूस आहे आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर ज्या माणसाला एवढं काही झालं त्या बाया कुठून आल्या आम्हाला माहित नाही आम्ही निवेदन देऊन गेलो साहेबाला बोललो आम्ही अत्यंत आम्ही त्या मीटिंग मध्ये साहेबांनी साहेबांनी आश्वासन केलं आणि आम्ही गेल्यानंतर त्या कुठून आल्या काय करत आणि आल्या नाशा प्रसंग करून गेल्या म्हणजे आमचं नाव बदला सर्व असं वाटलं सर्व अजित पाटील म्हणजे हे अत्यंत आहे आणि हे असे जे काम करणारे लोक आहेत यांच्या गांडीवर शक्य माणस आहे काय आम्ही आम्ही कोणी बोलणार दाखल मला जे आमच्या कधी चवज बदनाम करू इच्छित आहे जे आमच्या शहरामध्ये जातीय स्वरूप मिळवण्याचं काम करतात अशा लोकांना तुम्ही माफ करू नका परंतु जे तुमच्या सोबत आहे आम्हाला शहर शांत ठेवायचं आहे मागे एकोणनव्वद साली आमचे चौवेचाळीस लेकर मरण पावकर आंबेडकर जयंतीमध्ये त्यावेळेस हिंदू समाजाचे लोक मुसलमान समाजाचे लोक रक्त देण्यासाठी लाईन लागली होती साहेब आणि या शहरात मुसलमानाने हिंदू समाजाने आम्ही सगळ्यांनी मिळून हे शहर शांत ठेवलेलं या परभणीत राहायचं आहे आम्हाला या परवाणीत जातीय स्वरूपा टिकवायचा आहे आणि या परवाणीत जो कोणी जातीय स्वरूपा बिघडल त्याला आम्ही कधी मात करणार आम्ही सर्वजण समाजासोबत आहोत आम्हाला या शहरात जातीय वातावरण बिघडवायचं राहिसा आणि निश्चितपणे कालची घटना अत्यंत दुर्दव्य आहे आमच्या भीमप्रकाश गायकवाडने आता सांगितलं संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि अमृत महोत्सव सव्वीस नोव्हेंबर पासून आम्ही साहेब जिल्ह्यामध्ये घर घर संविधानची मोहीम राबवतात प्रत्येक घरामध्ये आम्ही संविधान पोहोचवत आहोत प्रत्येक तालुक्याला आम्ही संविधान पोहोचवत आहोत आणि संविधानाचा प्रचार जो जास्त दोन होत आहे आम्ही संविधान जोरवर सव्वीस जानेवारीला काढणार आहोत कलेक्टर साहेब तुम्हाला हिरवी झेंडी दाखवायची आहे खासदार साहेब त्या संविधान रॅलीत राहणार आहे परंतु या ज्या दहा तारखेला घटना झाली संविधानाचं शिल्पच त्याला कसं काय दिसलं मला कळ झालं आणि पाहताना स्वतःच खूप खाय की बाहेर काढल्या संविधानाच शिल्पच कस दिसलं साहेब त्याला आणि गनिमत साहेब दिवसा घटना घडली रात्री जर हानी असते कोण केलं काय केलं कोणी आरोप केले अस मुसलमानाने केलं कोणी काय म्हणजे जातीय दंगाली या ठिकाणी झाली असली आणि अत्यंत अत्यंत भगवान मुद्दाचे मी आभार मानतो की दिवसा झाली आणि पोलिसांनी पकडलं नाही आमच्या लोकांनी पकडून त्याला पोलिसच्या आव्हाला केलं